सलग दुसऱ्या दिवशी शेटे वस्ती या ठिकाणी तुफान ट्रॅफिक जॅम.
या बातमीचे प्रायोजक Shobha nursing home private limited, जागतिक स्तरावरील यशस्वी टेस्ट ट्यूब बेबी सेंटरपैकी एक. संपर्क 7447745500.
Solapur शहरातील 103 वर्ष जुना झालेला दमाणीनगरचा ब्रिज पाडला जाणार हे गेल्या 2 वर्षांपासून माहीत असताना महापालिकेनं योग्य त्या उपाययोजना न केल्यानं शहरवासियांना ट्रॅफिक जामचा दररोज सामना करावा लागतोय. मरियाई चौक ते शेटेनगर येथील अरुंद रेल्वे बोगद्यातून ये जा करण्यासाठी प्रचंड मोठी वाहतूक समस्या दररोज सकाळी आणि संध्याकाळी निर्माण होतीये. या रेल्वे बोगद्याच्या दोन्ही बाजूंनी मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण आहेत, तसंच विद्युत पोल आहेत. अरुंद रस्ता, अतिक्रमण तसंच अतिक्रमण पाडल्यानंतरचा आजोरा त्याच ठिकाणी असल्यामुळे या मार्गावरून निराळे वस्तीतून रस्ता करणं खूप जिकरीचं झालंय. काल ट्रॅफिक जाम झालं, आज पुन्हा सलग दुसऱ्या दिवशी सायंकाळी तीच परिस्थिती निर्माण झाली आहे. शेळगीतील महेश थोबडे नगरात लॉर्ड्स डेव्हलपर घेऊन येत आहेत शिवयोगी रेसिडेन्सी. वास्तुशास्त्रानुसार गृहनिर्माण आणि राहण्याचं संपूर्ण समाधान. 2 BHK premier luxurious flats. संपर्क Mohan Sachdev, mobile 7020097987. Nitesh Sachdev, mobile 8888006692. Builders and developers, Lords Developers. पत्ता शिवयोगी रेसिडेन्सी, प्लॉट नंबर 4 आणि 5, महेश थोबडे नगर, शेळगी, Solapur.